पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah.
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 ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, प्रभूचे प्रेम आम्हाला अनुभव करण्यासाठी, प्रभूचे प्रेम अनुभव करून आमच्या जीवनामध्ये प्रभूचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आम्हाला काही गोष्टीची काळजी घेणे फार गरजेचं आहे. आपण खूप प्रार्थना करतो आणि प्रार्थना करून आम्ही जेव्हा आम्हाला बिमारी आहे, त्रास आहे, संकट आहे, तेव्हा आम्ही खूप प्रार्थना करतो. कधी कधी काही बंधन आहे, खूप प्रार्थना करतो, परंतु आम्हाला असा अनुभव होत नाही की देवानं आमच्यावर कृपा केलेली आहे किंवा आम्ही बरे झालेले आहोत असं. कधी कधी आमच्या घरामध्ये लहान लहान किडतोडे होत असतात, लहान लहान त्रास होत असतात, अपयश येत असते, झगडे होत असतात, बिमाऱ्या येत असतात. कधी कधी आम्हाला खूप बिमारी, त्रास, बंधन, शैतान शक्ती, स्वप्न, पुन्हा भीती वाटणे, हे सर्व होत असते. ह्या सर्व गोष्टी प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे सर्व शैतानाच्या शक्तीमुळे. शैतान, आम्ही काय म्हणतो, एखाद्या वेळेस एखाद्याला भूत लागलं आणि तो डोलायला लागला, तेव्हाच आपण म्हणतो की याला शैतान लागलं. आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत त्या आपण शैतान म्हणून म्हणत नाही. प्रियजन हो, सर्वच हे जे अपयश, त्रास, अडथळे, सर्व प्रकारचे हे सर्व शैतानाचे कार्य आहेत. म्हणजे जिथं आमच्या जीवनामध्ये देवाची कृपा कमी झाली तिथं शैतान शक्ती कार्य करते. कोणाला मोठ्या प्रमाणामध्ये, कोणाला लहान प्रमाणामध्ये, काही एक विशेष आत्मा म्हणा किंवा नाहीतर एक विशेष देवाची म्हणजे देवाच्या विरुद्ध असे एक शैतान शक्ती अशा प्रकारे. आणि काही काही आपल्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येते, काही काही लहान प्रमाणामध्ये दिसून येते. तर याच्यासाठी उपाय काय आहे? आम्ही बायबलमध्ये वाचतो, प्रभूनं म्हटलं पुष्कळदा शिष्यांना सुद्धा म्हटलं का अविश्वासी म्हणून म्हटलेलं आहे. म्हणजे अविश्वासामुळं आमच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी संकट येत असतात. म्हणजे आमचा अविश्वास, तर आमचा विश्वास दृढ करणे फार गरजेचं आहे. विश्वास दृढ करणे, तर विश्वास दृढ केल्याने प्रभू येशू म्हणत आहे, तुमचा विश्वास मोहरीच्या दाण्या एवढा जर असेल तरी तुम्ही ह्या पर्वताला समुद्रामध्ये टाकला जा म्हटलं तरी ते होईल असं म्हणत आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, माझ्या नावाने तुम्ही विश्वासामध्ये राहून माझ्या नावाने प्रार्थनेमध्ये जे काही मागाल ते तुम्हाला दिले जाईल असं म्हणून प्रभू म्हणत आहे. म्हणजे विश्वासाने तुम्ही मागितलं मिळेल.
आणि आम्ही पुष्कळ लोकांना आपण जेव्हा विचारतो की तू येशूवर विश्वास ठेवते का, तू विश्वासी आहे का, ते मला पटकन सांगतात, मी विश्वासी आहो, मी पुष्कळ दिवसाचा विश्वासी आहो, मी पुष्कळ दिवस झाले मी विश्वासामध्ये आहो. मग हा विश्वास कोणता? आणि मग आमच्या जीवनामध्ये मग देवाचे कार्य घडत काऊन नाही? तर प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण याच्यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. आम्ही म्हणतो का माझा विश्वास आहे, आम्ही म्हणतो विश्वास आहे, परंतु आपण जे म्हणतो ते फक्त तोंडानं म्हणतो. परंतु आपण जेव्हा तोंडानं न म्हणता आपण व्यवहारामध्ये विश्वास आपण दाखवतो. दैनंदिन जीवनामध्ये आम्ही विश्वासाशी जगतो, आम्ही विश्वासामध्ये जगतो, ते जगलं पाहिजे. आम्ही विश्वासामध्ये, आम्ही तोंडाने म्हटलं नाही पाहिजे, आम्ही विश्वासामध्ये जगलं पाहिजे. आणि तो विश्वास आमचा महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून आम्ही विश्वासामध्ये जगलं पाहिजे, टिकून राहिलं पाहिजे, व्यवहाराने आपण विश्वास केला पाहिजे, प्रार्थना केलं पाहिजे, बायबल वाचलं पाहिजे आणि आम्ही मिसाला गेलं पाहिजे, वचन वाचलं पाहिजे, आपल्या मुखाद्वारे देवाचे शब्द निघले पाहिजे. कोणाशी बोलताना सुद्धा आमच्या स्वभावातून एक आम्ही विश्वासू आहो अशा प्रकारे एक वातावरण निघलं पाहिजे. आणि अशा प्रकारे वातावरण कोण करते प्रिय बंधू आणि भगिनींनो? अशा प्रकारचं वातावरण, विश्वासाचं जीवन कोण जगते? जो येशूवर प्रेम करतो, देवावर प्रेम करतो तोच. प्रेम करणे, देवावर प्रेम करणे म्हणजे प्रेम करणे म्हणजे येशूनं, देवानं बायबलमध्ये आम्हाला सर्वात जास्त भर दिलेली गोष्ट म्हणजे प्रेम. आणि असं म्हणतात की हे बायबल हे देवाचं प्रेम आहे. त्या बायबलद्वारे देव आमच्यावरचं प्रेम प्रकट करतो. आणि येशूने आमच्यासाठी आपला प्राण दिला, म्हणजे त्यांनी आमच्यावर प्रेम केलं. तर जसं देवाने आमच्यावर प्रेम केलं तसं आम्ही सुद्धा देवावर प्रेम केलं पाहिजे. मनातून, अंतःकरणातून आम्ही प्रेम केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण अंतःकरणातून प्रेम करतो म्हणजे आमचं सर्व लक्ष देवाकडे असते. प्रेम करणारे लोक पहा, एक दुसऱ्यावर प्रेम करणारे, मुलगा मुलगी समजा प्रेम करत असतील तर त्यांच्या जीवनात काय घडते तुम्ही पहा विचार करून. त्यांच्या जीवनामध्ये एक दुसऱ्याच्या विषयी दिवसभर काही नाही काहीतरी त्यांच्या मनामध्ये विचार असतात. तो काय करत असेल, ती काय करत असेल, ते आता फोन करील का, आता फोन आला का, तिचा मेसेज आला का, त्याचा मेसेज आला का, त्याला काहीतरी सांगायचं, काहीतरी आपल्याला चांगली वस्तू भेटलं तर सर्वात पहिलं आपण कोणाला पाठवतो? ज्याच्यावर आम्ही प्रेम करतो त्याला सर्वात पहिलं पाठवतो मेसेज किंवा चांगली गोष्ट. म्हणजे आमच्या मनामध्ये, आमच्या विचारामध्ये, आमच्या व्यवहारामध्ये, आमच्या तोंडामध्ये जो ज्याच्यावर आम्ही प्रेम करतो तो व्यक्ती आमच्या विचारात आहे. म्हणजे जेव्हा आम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो तो व्यक्ती आमच्या विचारामध्ये आहे, आणि जेव्हा आम्ही देवावर प्रेम करतो तर देव आमच्या विचारामध्ये आहे. एखाद्या वेळेस एखाद्याने म्हटलं का मी अशा प्रकारचं पुस्तक लिहिलं म्हणून आमच्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीने जर सांगितलं तर ह्या का म्हणून ते वाचतो आपण? त्या व्यक्तीनं लिहिलेलं आहे ज्याच्यावर मी प्रेम करतो, म्हणून ते पुस्तक आपण पूर्ण वाचून टाकतो, पूर्ण वाचून टाकतो. बायबल आपल्याला वाचायला जमत नाही. कारण काय आहे? बायबल आपण वाचत नाही. पुष्कळ लोकांनी अजूनही पूर्ण बायबल वाचले नाही. बायबल वाचायला कंटाळा येते, कारण हे बायबलचा जो ऑथर आहे किंवा हे देवाची गोष्ट आहे किंवा दैवी शास्त्र आहे, त्या देवावर आपण प्रेम करत नाही. जर आपण देवावर प्रेम केलं तर आपण बायबल वाचून टाकतो आत्ताच्या आत्ता देवानं, मग देवावर प्रेम असेल तर. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवावर प्रेम करावं आणि देवावर प्रेम केल्याने आमच्यामध्ये देव असते आणि मी देवाशी जोडून असतो. म्हणजे तेव्हाच मग आमचा विश्वास मजबूत होते. विश्वासामध्ये मजबूत करण्यासाठी देवावर प्रेम केलं पाहिजे, त्याचा बायबल वाचलं पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे, सात संस्कारामध्ये भाग घेतला पाहिजे. देवाने म्हटलेलं आहे, तुमचा अविश्वासामुळे तुमच्या जीवनामध्ये देवाची कृपा येत नाही. मग अविश्वास नाही, आपण विश्वासी बनायचं. विश्वासी बनण्यासाठी आपण देवावर प्रेम करायचं. आणि त्याच्यानंतर प्रभू म्हणत आहे प्रार्थना. आमच्या जीवनामध्ये प्रार्थना असावं, नित्य प्रार्थना असावं आणि प्रार्थनाद्वारे आमच्या जीवनामध्ये शैतान येत नाही. जेव्हा ज्या घरी प्रार्थना होते त्या घरी शैतानी शक्ती येत नाही, कारण शैतानाला माहीत आहे का कुठं देवाची कृपा आहे, देवाचा आशीर्वाद कुठं आहे, त्या घरामध्ये आहे का. त्या घरामध्ये कसा देवाचा आशीर्वाद येते? त्या घरामध्ये प्रार्थना करून करून ज्या ठिकाणी प्रार्थना होते त्या ठिकाणी आशीर्वाद राहते आणि ज्या ठिकाणी आशीर्वाद होते, देवाची कृपा राहते, तिथं शैतान येऊ शकत नाही. म्हणून म्हणजे हे जे लहान लहान त्रास आमच्या जीवनामध्ये होतात, कधी आमचे मुलं बीमार पडतात किंवा आई वडील बीमार पडतात, मग त्याच्यानंतर दुसरा बीमार पडते, काही काही ना काहीतरी अपशकून होतात, पैसा टिकत नाही, आमचे भांडणं होत असतात. ह्या सर्व गोष्टी शैतान शक्ती कसं ना कसं इकडून तिकडून, शैतानाचे वारे म्हणतात त्याला, शांती नाही घरी, अशा प्रकारे. तर ह्या सर्व गोष्टी निघून जाण्यासाठी आम्ही वारंवार आमच्या घराला आशीर्वादित करावं, फादरला बोलवावं, आशीर्वाद करावं, रोज प्रार्थना करावं, रोज प्रार्थना करावं, रोज बायबल वाचावं. आमच्या घरामध्ये अन्य गोष्टी टीव्हीवर चालू ठेवण्यापेक्षा आपण काहीतरी देवाचा संदेश, व्हिडिओ किंवा गाणे, प्रभूचे गाणे आपण चालू ठेवावं, वचनाचा व्हिडिओ आपण चालू ठेवावं. असं केल्याने आमच्या घरामध्ये देवाची कृपा राहते. आणि प्रार्थना करावं, रोसरीची प्रार्थना करावं. आणि शेवटची गोष्ट म्हणजे प्रभू सांगत आहे, उपवास फार महत्त्वाचा आहे. आपण उपवास करावा. आम्हाला कधी कधी आमचं शरीर सपोर्ट करत नाही किंवा आम्हाला उपवास करणे जमत नाही, तर पूर्णपणे जर उपवास नाही करत तर काही ना काहीतरी त्याग करावा. देवाच्या नावाने, प्रभूच्या नावानं आपण उपवास करावा. आणि शुक्रवारच्या दिवशी उपवास करावा. शुक्रवारच्या दिवशी मांस, मच्छी, मटण नाही खावं. म्हणजे त्याग. उपवास करणे म्हणजे काय? काही जरी त्याग. येशूने शुक्रवारच्या दिवशी आमच्यासाठी प्राण दिला, तो मरणाचा दिवस म्हणजे भाग्याचा दिवस. आणि मग त्या दिवशी आम्ही सुद्धा ज्याप्रमाणे येशूने आमच्यासाठी आपला प्राण त्यागला, त्यासारखं आम्ही सुद्धा येशूसाठी आमच्यातून, आमच्या इच्छेतून काहीतरी त्याग करावा आणि अशा प्रकारे आपण उपवास करावा. प्रिय बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे जेव्हा आपण विश्वास करतो, देवावर प्रेम करतो, तर आम्ही धार्मिकतेमध्ये वाढतो, आध्यात्मिक जीवनामध्ये वाढतो. आणि जेव्हा आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये आमची वाढ होते, तेव्हा शैतान आमच्या जीवनामध्ये प्रवेश करतच नाही. कारण त्याला माहीत आहे की जिथं प्रार्थना होते, जिथं आध्यात्मिकता वाढते, जिथं देवाची कृपा आहे, तिथं त्याची एंट्री होणारच नाही. म्हणून आपण नित्य प्रार्थना करण्यासाठी प्रयत्न करूया. आणि जेव्हा आम्ही प्रार्थना करू, तेव्हा आमची मुलं प्रार्थना पाहतात, ऐकतात आणि ते शिकतात आणि म्हणून आमच्या पिढीला देवाचा आशीर्वाद मिळते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजपासून आमच्या जीवनामध्ये आपण देवावर प्रेम करणे, विश्वासानं जीवन जगणे, प्रार्थनामय जीवन जगणे आणि कधी कधी उपवास करणे, ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊया. देवाची कृपा आमच्यावर, आमच्या कुटुंबावर, आमच्या मुलाबाळामध्ये नक्की राहणार.